हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या SMB व्लॉग्समध्ये. तुम्हाला असे भारी भारी स्पॉट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी गाडी चालवत असता वेळेस फेस मास्क घातला होता, त्यामुळे लोकांचे रिॲक्शन वेगळेच होते. मग त्यामुळे मी फेस मास्क काढून बाजूला ठेवला आणि आपला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
तर आता आपण लोणावळ्यामध्ये आलेले आहोत आणि आपल्याला ज्या लोकेशनला जायचं आहे ती लोकेशन आणि किती किलोमीटर आहे सचिन?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर अंतरावरती जी ती लोकेशन आहे. काय घातलंय मास सचिन, कसला दिसतंय.
तर मोस्टली पोहोचलेलो आहे टायगर पॉईंटला. आता टायगर पॉईंटला इथून आपल्याला थोडं पुढं चालत जावं लागेल, तर चालत जाऊ, तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा नजारा आहे आणि काय विषय आहे. तर लोणावळा हा असं ठिकाण आहे, एकदम थंड हवेचं ठिकाण. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा एनी टाइम एनी ऋतू. हे गँग आलेले आहे आपली हा, तर चला आता दाखवतो व्ह्यू तुम्हाला, चांगला
SMB blogger.
नाद करते का मित्रमंडळ?
नजारा बघण्यासारखा.
नाद करते का?
नाद करते का मित्रमंडळ?
जावं लागतंय. चला इकडे, तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
चला चला चला,
डायरेक्ट ढगात घेऊन जातो तुम्हाला.
पडू नका सचिन भाऊ.
पॅन्ट काढून घेतात.
चला मित्र कंपनी.
आता बॅक आडे आलं का? विशाल भाऊ तुम्ही वा पुढे, मी करतो व्हिडिओ शूट आता इथून कंटिन्यू. तर आपला कृष्णा वेट करतोय, मनीष आडे. काही वेळानंतर मनीष भाऊचं आगमन, एंट्री बघा एंट्री.
तर आपण इथे आलेले आहोत. इकडे तुम्ही बघू शकता काय नजारा आहे हा.
काय नजर आहे,
काय नजारा आहे.
कुठं बघायला भेटायला असं? सांगा.
ढगात आपण.
ढगात आपण सध्या. हे बघा व्ह्यू <laughs> झाडावर बसून. चला तुम्हाला टायगर दाखव.
सचिन भाऊ, असं वाटत आहे की जशी एखादी पेंटिंग ठेवलेली आहे असा नजारा.
तर हॅलो, कसा आहे नजारा?
रे बाबा.
कृपया करून या स्पॉटला फिरायला गेल्यानंतर तुम्ही फोटोशूट अलीकडेच थांबून करा, कारण आम्ही फोटोशूट हा करते वेळेस पाऊस नव्हता, त्यामुळे आम्ही फोटोशूट अलीकडेच थांबून केला. तुम्ही पण अलीकडेच थांबून फोटोशूट करा आणि काळजी घ्या की कोणी आताही पण पावसाचा माहोल झाला बघा. पाऊस नाही नाही म्हणता का? किती पाऊस आहे मित्रांनो इकडे, कसा विषय? तर पावसात भिजून आता झालंय, कसला वारा होता तुम्ही बघितलाच आहात. तिकडे पोरं माग आता ही छत्री घेऊन आलेत आपला गौरव भाऊनी, त्यामुळे छान वाटतं इकडं. हा व्ह्यू बघा कसं आहे मित्रांनो खाली. आता कसला पाऊस होता, ह्या बाजूला इकडे ऊन आहे आणि डायरेक्ट इकडल्या बाजूला बघा कसले भिजलेले आहेत लोक. कसं वाटतं तुम्हाला? तर मित्रांनो, या पॉईंटला टायगर पॉईंट म्हणून का ओळखले जाते? तर आतमध्ये ते तुम्हाला सेंटरमध्ये छोटासा डोंगर आहे, तो एकदम उंच उंच आहे, प्रत्येक डोंगरासारखा तेवढाच तो पॉईंट आहे, त्यामुळे त्याला टायगर पॉईंट असे नाव घोषित केलेले आहे. तर मित्रांनो, आम्ही सकाळी आलो होतो इकडे, तर सकाळी आम्ही व्हिडिओ शूट केला, फोटो काढले आणि सकाळचा आमचा व्ह्यू कसा होता आणि आता जातानाचा व्ह्यू कसा आहे. तिकडून येताना खूप पाऊस लागला, त्यामुळे इकडे स्टार्टअप पॉईंटलाच येऊन परत आम्ही इकडे थांबलो. आता इथून ओलाचिंब झालं तसंच घरी जाणार आहे. आणि इकडे आणि तुम्हाला पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळे ऋतू तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. आणि मित्रांनो, लोणावळ्याच्या बाहेर आलो तर सगळं काहीच पाऊस नाही इकडे, सगळं एकदम कोरडं आहे, सगळीकडे ऊन पडलेलं आहे. तिथं आमच्या वाऱ्याने आणि उन्हाने आमचे कपडे पूर्ण सुकून गेले घरापर्यंत येजोपर्यंत. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा तुम्हाला आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवीन नवीन असे व्लॉग आपल्या चॅनलला आता भेटत जातील. आता आपण इथून पुढे खूप खूप छान असे स्पॉट हुडकत आहे आणि तुम्ही पण सजेशन करा मला. चलो बाय.